बघा, ही भेंडी पण मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे. अशा प्रकारे आपली डिश झालेली आहे तयार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. तर चला आता आपण रेसिपी बनवायला जाऊ. तर माझ्या रेसिपीचं नाव आहे गोडी डाळ. तर गोडी डाळ बोलल्यावरती तुम्ही दाखवते मी तुम्हाला गोडी डाळसाठी मी काय काय साहित्य वापरलं आहे ते इथे. चला, तर मी इथे गोडी डाळसाठी खोबरा, 4 मिरच्या, जिरा, हे सगळे डाळीचं चव आहे ना ह्या जिऱ्यावर जाते. हा जिरा मी 1 चमचा घेतलेला आहे. आणि इथे मी 1 कांदा छोटासा, हां, आणि इथे 5-6 कापड्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. हे झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकायचं आहे. हे पूर्ण वाटप झालं तयार की मग आपण त्याच्यासाठी घेतलेली आहे गोळी डाळसाठी ही मुगाची डाळ. ह्या मुगाच्या डाळीच्या बदली तुम्ही तुरीची डाळसुद्धा वापरू शकते. आमच्याकडे मुगाची खातात म्हणून मी मुगाची करत आहे. तुरीच्या डाळीमध्ये पण चव खूप भारी येते ह्याची. तर मी मुगाची डाळ वापरते, कारण मुगाची डाळ म्हणतात की खूप शरीराला चांगली असते म्हणून. आणि ही डाळ जी मी घेतली आहे ना ती 5 माणसाच्या अंदाजाने मी हा वाटपसुद्धा काढलेला आहे आणि डाळसुद्धा काढलेली आहे. तर तुमच्याकडे आहे किती फॅमिली आहे तुमच्या अंदाजाने तुम्ही काढू शकते, डाळ वाढू शकते, वाटपही वाढवू शकते तुम्ही. आणि आता मी नंतर मग ही डाळ आहे ना उकडवणार, याला काहीच नाही टाकणार याच्यामध्ये, फक्त पाणी पाणी टाकून मी हिला उकडत ठेवणार. उकडून झाली की मी तिला तुपाची फोडणी देणार. तर हा जो मसाला मी काढला तो तुम्हाला मी दाखवला की ह्या डाळीच्या अंदाजाने मी काढलेला आहे. तुम्हाला डाळ वाढवू शकते, तुम्ही वाढवू शकते, तुम्हाला मसाला वाढवायचा तुम्ही मसालाही वाढवू शकते, जसं तुमच्या फॅमिलीवरती. आता ही आम्ही पाच माणसं खाईल तशी मी डाळ आणि मसाला काढलेला आहे. आणि त्याच्याबरोबर आहे ना मी भेंडीसुद्धा तुम्हाला भेंडीची सुद्धा रेसिपी दाखवणार आहे. तर भेंडीची रेसिपी अशी आहे, मसाला वगैरे भरून भेंडी खूप प्रकाराने बनवली जाते. कोण शेंगदाण्याचा कूट टाकतो, कोण खोबऱ्याचा कूट टाकतो, पण मी हे सगळं नाही वापर करणार आहे. मी माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आणि ही भेंडी आहे ना ह्या डाळीबरोबर आहे ना खाल ना खूप छान लागते खायला. ही डाळ आता उकडायला घेऊ आपल्या अंदाजाने. ह्याला जास्त शिटी नाही द्यायची, ही मुगाची डाळ आहे ना त्याला जास्त नाही, 2 शिट्या दिलात ना तरी ही डाळ लगेच शिजते. तुरीची डाळीला तर वेळ लागतो, हे तुम्हालाही माहिती आहे शिजायला. तर ही डाळ आहे ना मुगाची आहे, त्याला 2 शिट्या दिलात ना तरी भरपूर होतात, 2 शिट्यामध्ये ही डाळ शिजते. तर तुरीची डाळ ही शिजायला वेळ लागते हे तुम्हालाही माहिती आहे. पण तुरीच्या डाळी जी ही बनवली ना हे वाटप घालून खूप छान होते, खूप म्हणजे खूप छान होते. पण तुरीची डाळ म्हणतात पोटाला ॲसिडिटी वगैरे होते म्हणून काही लोक तुरीची डाळ जास्त वापरत नाही, मुगाची डाळ वापरतात. तर आमच्या घरी सुद्धा मुगाची डाळ वापरली जाते. त्याला आता 2 शिट्या आल्या, 2 शिजली की मी तिला फोडणी कशी द्यायची ती तुम्हाला मी दाखवते. चला आता हे आपण मिक्सरला लावू. तर बघा डाळ उकडली आहे आपण इथे, मस्त उकडले, दोनच शिट्या दिल्यात मी. मुगाची डाळ लगेच शिजते. आणि आपलं वाटप पण रेडी आहे, मी तुम्हाला दाखवलं वाटप. बघा कसं मस्त ग्रीन कलर आला. ही सगळी चव आहे ना ह्या डाळीची, ह्या वाटपावरती आहे. ह्याच्यामध्ये जिरा वगैरे ते तुम्हाला मी सगळं दाखवलं. आता इथं टोप ठेवलं आहे आपण, हे टोपामध्ये आपल्या अंदाजाने तूप टाकायचं. ह्याला तुपाची फोडणी दिली ना खूप छान लागते खायला, खूप टेस्टी लागते. तुम्ही करून बघा नक्की. आणि तुपाच्या बदली तुम्ही तेलही सुद्धा वापरू शकते, पण जेवढी जी मी सांगते तेवढी चव येईल की नाही ते सांगता येत नाही, कारण मी कधी बनवले नाही आहे. आणि ही रेसिपी आहे ती माझ्या आईची आहे, कारण आमची आई खूप बनवायची डाळ, त्याच्यामुळे हे मला सगळं माहिती आहे कसं बनवतात वगैरे. तर मी आज ती डाळ, गोडी डाळीची तुमच्याकडे शेअर करते. आणि गोडी डाळ बोलली होती, तुम्ही पहिले विचार केला असेल या गोडी डाळ कशी काकी करते, गोड डाळ कोण खातो, गोड डाळ आम्ही लोक नाही खात. पण तुम्ही बघितलात नाही मी याच्यामध्ये गूळ वापरला, नाही मी याच्यामध्ये साखर वापरली, तर त्याचं नाव आहे असं की गोडी डाळ. हां, समजलं ना? आता आपण चला, आता आपण तडका देऊ. तर इथे तूप तुमच्यावर आहे, डाळीचं जेवढं हे असेल, डाळ वाढलेली आहे, वाटप वाढलेलं आहे, त्या अंदाजाने टाकायचं. तर मी इथे बारकासा 2 चमचे तूप टाकते. आमची ही 5 माणसाची डाळ आहे, मी सांगितलं तुम्हाला आमच्याकडे 5 माणसाची डाळ आहे. तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्ही त्याच्या अंदाजाने तुम्ही टाका, है ना. बघा तूप कसं पिघळलं. आता ह्याच्यामध्ये हा वाटप हळूहळू सोडा. बघा अंगावर येईल तुमच्या, हळूहळू सोडा. आता ह्या वाटपाला ना ह्या तुपामध्ये चांगलं भाजून द्यायचं. तर बघा आता ह्याच्या असं टाकलेलं आहे सगळं मी, तर थोडंसं ह्याला उकडी थोडंसं बघा येते बघा, अशी अशी थोडीशी अशी उकडी वगैरे आली ना, असं वाटप आहे ना थोडंसं उकडलं पाहिजे त्याच्यामध्ये असं, कारण आपण ह्याला कच्चं वाटप वापरलेलं आहे. तुम्ही बघितलात कच्चा कांदा आहे, कच्चा खोबरा आहे, तर ह्या तुपामध्ये ना वाटप चांगला असा भाजायचा असं. बघा आले ना, वास पण खूप भारी येते. आपण मीठ वगैरे सगळं टाकलं याच्यामध्ये, परत परत नका टाकू. बघा, मस्त आली ना उकडी. आता ही डाळ त्याच्यामध्ये टाकायची.
आता पाणी आपल्या अंदाजाने, तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे. तर मी एवढी घट्ट ठेवलेली आहे, कारण आमच्याकडे अशी आवडते, मी एवढी ठेवली आहे. तुम्हाला पातळ करायची तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की ही भेंडी ह्या डाळीवर खूप भारी लागतात खायला. तर चला आता ही जी मी दाखवते ही कशी बनवतात ती. आता ही डाळीला उकडी आली की आपण डाळ बंद, ही डाळ झाली, आपली डाळ झाली ही. आता ह्या भेंड्यांसाठी मी फ्राय करायला काय काय साहित्य वापरते ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये मी मीठ वापरणार आहे, मसाला वापरणार आहे, हळद वापरणार आहे आणि ह्याच्यामध्ये ना धना पावडर वगैरे सगळं, चिकन मसाला वगैरे सगळं वापरला जातो ह्याच्यामध्ये. पण आमच्याकडे ना हा घरगुती मसाला बनवलेला आहे, ह्याच्यामध्ये सगळं आहे, त्याच्यामुळे मी नाही वापरत. मग आमचा घरगुती मसाला आहे, त्याच्यातच मी ही भेंडी फ्राय करते. तुमच्याकडे किती मसाले असतील, कोणते कोणते, ते सगळे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. मी तुम्हाला आता मी ही किती पाव किलो भेंडी घेतलेली आहे, तर पाव किलोच्या हिशोबाने मी मसाला इथे काढते. चमचा हळद, 2.5 चमचा मी मसाला घेतला आहे. हा चमचा माझा आहे, तुमच्याकडे जसा चमचा असेल तसा घ्या. 2.5 चमचा. आणि मीठ, माझ्याकडे छोटा चमचा आहे म्हणून मी 1 चमचा मीठ वापरते. भेंड्यांची सामग्री झाली. आणि ही भेंडी मी स्वच्छ धुवून अशी पुसून घेतली. बघा जरा पण पाणी नाही, सुकी आहे हे बघा. तशीच तुम्ही घ्या. आणि याला अशी चिरा मारायच्या. चिरा मारल्यावर आपल्याला कळतं पण आतमध्ये किडली आहे, काय झालं आहे काय नाही. अशी डायरेक्ट व्यवस्थित बघून वगैरे हे करायचं. बघा डाळीला कशी मस्त कड आलेली आहे. भेंडीचे हे दोनच साईडची काढायचं आपल्याला, मस्त अशी चीर मारायची. सेम अशा करून बाकी सगळ्या भरा. हां, आणि पुढे मी तुम्हाला कशी याला फ्राय करतात ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर बघा आता मी तुम्हाला भेंडी कशी फ्राय करते ते मी दाखवते. सगळी आपली भरून झालेली आहे भेंडी, बघू शकताय कशी भेंडी भरली आहे, भारी भरले. तुमच्याकडे घरगुती मसाला असेल ना तर तुम्ही सगळे मसाले नाही टाकले तरी चालेल. मी जे बोलली ना बाहेरचे धना पावडर वगैरे, चिकन मसाला वगैरे नाही टाकलं तरी तुम्ही चालेल. मग तो घरगुती मसाला जे मी दाखवलं ना, आमचा घरगुती मसाला, हळद, मीठ तेवढं टाकलं तरी चालेल. आता इथे मी तवा तापवला आहे चांगला, 2 पळी तेल घालू.
ही पूर्ण झाली ना भाजून, अशी रेड कलर असा आलेला वरती दिसला ना, की त्याच्यावरती ना एवढा लिंबू पिळायचा, एवढा. आता माझ्याकडे पाव किलो भेंडी आहे, त्या अंदाजाने मी थोडंसं घेतलं आहे, एवढाच घेतला आहे बघा, बघू शकतो. तर तुमच्याकडे जास्त भेंडी आहे तर तुम्ही जास्तही सुद्धा घेऊ शकता. अर्धा गोल कापतो ना आपण, अर्धा तेवढा घेतला तरी चालू शकतो. त्याच्याने चव अजून भारी येते त्याच्याने. तुम्ही करून बघा नक्की तुमच्या घरी. बघा कसं कलर आला आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा ही भेंडी. बघितलं ना, काही जास्त काम नाही त्याच्यामध्ये, काय मटेरियल पण नाही, तुम्हाला कुठून काय आणायची पण गरज नाही. सगळे घरामध्येच सगळं आपल्याकडे मटेरियल असतो, त्याच्यात ते सगळं टाकून बनवायचं. डाळीला सुद्धा मी तुम्हाला डाळ दाखवली, त्याच्यात पण मी काही आणायची मला गरज नाही लागली. जे घरी घरती सगळं सामान होतं तेच मी वापरलं त्याच्यामध्ये. तर बघा अशा प्रकारे आपली डिश तयार आहे. बघा ही भेंडी पण मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे. हे तूप ह्याच्या राईसवरती मी थोडंसं तूप टाकला, त्याच्यावरती डाळ टाकली. असं करून खाल्लात ना तरी खूप भारी लागतं तुम्ही, आणि लोणच्याबरोबर खाल्लात तरी पण भारी लागतं हे डाळ भात, लोणचं आणि भेंडी. तर चला अशा प्रकारे आपली डिश झालेली आहे तयार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या, लाईक करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील माझे रेसिपीचे तर मला फॉलोच करा आणि मला चांगले चांगले कमेंट करा आणि सांगा की तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल, मी करेल तुमच्यासाठी. आणि माझं पहिलं स्टार्टिंग आहे, मला समजून घ्या. चला बाय.